नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. तर इथे एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटी इथे रडते आणि आईची माफी मागते. मेरी वजह से आपको बहुत तकलीफ हुई, मला माफ करा, सॉरी असं म्हणून ती इथे सांगते. मग तोपर्यंत आई म्हणतात आधी शांत हो, हे बघ इकडे ये इकडे ये असं म्हणतात तिला. ती खूपच रडते, तिला टेबलवर इथे बसवतात, शांत हो, बस इथे बस इथे असं बसायला सांगतात आणि मग पाणी भरून देतात आणि पाणी प्यायला लावतात आणि म्हणतात शांत हो, आधी पाणी पी, आधी पाणी पी, शांत हो, हे घे असं म्हणून इथे सांगतात तिला. आता बघू पुढे काय काय होणार आहे ते प्रेक्षकांनो. तर आता पाणी इथे घ्यायला सांगितले तिला आणि आता आई तिच्याशी बोलतायत बरं का. आणि मग स्वीटी सांगते आईला की आप मुझ पर मुझे सर सोच भी नहीं सकते कि हमारे घर में और इस घर में कितना फ़र्क है, आप सोच भी नहीं सकते. मेरे घर में मुझे और मेरी माँ को कोई कीमत नहीं है. हमारे आप जिस घर में इस दूसरे के लिए रिस्पेक्ट करते हैं, एक दूसरे की हेल्प करते हैं, वैसा कुछ हमारे घर में नहीं होता. हमारे यहाँ पर पापा और मेरे भैया दोनों वही सारे घर के सारे डिसीजन लेते हैं. एक तो मेरा सौभाग्य है कि मेरी मकरंद से शादी हुई और वो मुझे इसे यहाँ लेकर आया, वो मुझे, ये तो मेरा सौभाग्य है. तभी तो मैं तो समझ सकी कि हैप्पी फैमिली क्या होती है, कैसी होती है हैप्पी फैमिली में. आपने मुझे बहुत प्यार दिया है, असं इथे स्वीटी सांगते आईला. मैं कभी कभी नहीं भूल सकती. मग ते म्हणते अच्छा, म्हणजे आता आंटीची म्हणजे मी आई झाले का, कारण स्वीटी इथे बोलताना आई म्हणते आणि मग सॉरी असं म्हणते एकदम. मग आई म्हणतात सॉरी काय, तुला आई म्हणावं असं वाटतंय ना मनापासून तर तू म्हण. मग ती म्हणते की आई असं एकदम म्हणते आणि मग आई तिच्याकडे छान प्रेमाने ते हसून बघतात, गालाला वगैरे हात लावतात बरं का. आणि हे सगळं म्हणतात की हे बघ, तुला हे घर आपलं वाटतंय ना, अपना लगताय ना ये घर तुम्हें, मग या घरात तू आता हक्काने राहायचंस, हॅप्पी फॅमिली म्हणून आपण सगळे मिळून इथे छान राहूया. मग स्वीटी पण म्हणते हमारी हॅप्पी फॅमिली, आणि मग तिथे आई हो म्हणतात. आणि तोपर्यंत आता इकडे सीमा आली त्यांच्या पाठवून आणि तिथे म्हणते वाह छान चाललंय तुमचं, मकरंद लग्न करून आला, त्याला त्याची बायको मिळाली, त्याच्या बायकोला एक आयती हॅप्पी फॅमिली मिळाली, पण आमचं काय, मग मला आणि माझ्या नवऱ्याला काय मिळालं असं ते ते विचारते. आणि मग आईला विचारतात ते विसरलात का तुम्ही मला आणि माझ्या नवऱ्याला काय मिळाले ते. मग आईना पण इथे आठवतंय की तो स्वीटीचा भाऊ कसा येऊन इकडे मारत होता समीरला, ते काय कसं त्याने मारलंय. समीर पण तोपर्यंत इथे आतमध्ये आलाय बरं का, आणि या सगळ्यांचं बोलणं काय चाललंय ते इथे ऐकतोय. तर काय मिळालं असं विचारल्यानंतर मग त्याच्यानंतर इथे स्वीटी म्हणते की मेरे भैया की तरफ से मैं आपकी माफी मागती हूँ असं म्हणते आणि समीर पण आलाय. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते माझी नाही, माझ्या नवऱ्याची माफी माग असं आता सीमानं सांगितलंय बरं का. मग तुझ्यामुळे याला त्रास सहन करायला लागलाय आणि त्याच्यामुळे तू माझी नाही माझ्या नवऱ्याची माफी मागतो. पर्यंत मग ती म्हणते की समीर म्हणतो की राहू दे. आणि मग इथे सीमा आता समीरकडे बघते आणि म्हणते राहू दे म्हणजे असं कोणी यावं तुझ्या गाला कानाखाली मारून जावं याचं तुला काहीच वाटत नाही का? का सगळं तू सहन करतोस? त्यामुळेच तुला या घरात ना काही किंमत नाही असं इथे सीमा सांगते बरं का. आणि आई आता बघतच बघते. तर समीर म्हणतो जे काही घडलं त्यामध्ये तिची काय चूक आहे? सीमा इथे विचारते मग तुझी चूक आहे. मग त्याच्यानंतर पुढे म्हणते मला सांग, हे सगळं जर सानूसमोर झालं असतं तर एक बाप म्हणून तुझी काय किंमत राहिली असती सानूसमोर सांग. दरवेळी तू अशी माघार घेत राहिलास ना तर एक दिवस ना तू तिचाही रिस्पेक्ट कमावून बसशील असं इथे ती सांगते बरं का सीमा समीरला. आणि मग आई म्हणताय ती माफी मागते ना सीमा, आणखीन काय करेल ती तरी जाऊन असं आता आई स्वीटीची बाजू घेऊन बोलतायत बरं का. आणि आता सीमा पुढे मागते माफी मागते ही अशी, पण ही अशी माफी मागून काय उपयोग आहे असं इथे आई विचारतायत, म्हणजे आईला सीमा विचारते. आणि मग नंतर म्हणते की हिच्या भावाने सगळ्यांसमोर माझ्या नवऱ्याचा अपमान केला, मग हिने सुद्धा माफी सगळ्यांसमोरच मागावी लागेल, हिला सुद्धा माफी सगळ्यांसमोरच इथे माफी मागावी लागेल असं आता इथे आईला सीमा सांगते. आणि मग सीमा असं म्हणून समीर पण ओरडतोय, पण सीमा म्हणते नाही समीर, ती सीमा आपल्या म्हणण्यावर ठाम आहे. मग चार चौघांसमोर त्याने समीरचा अपमान केलाय, मग हिने माफीसुद्धा हिने भर चौकात समीरचे पाय धरून माफी मागावी लागेल असं इथे सीमा स्वीटीला सांगते. आणि आता स्वीटी काय करते बघूया प्रेक्षकांनो, नेमकं काय काय घडणार आहे, जरा इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण सीमा पुढे म्हणते की तिने जर भर चौकात माफी मागितली तरच मी समजेल की हिला या घरची सून होण्यात इच्छा आहे असं ती म्हणते. अगं ती खरं ऑलरेडी सून झालेली आहे. तर स्वीटी पण म्हणते की ठीक आहे चला मी माफी मागायला तयार आहे. मग जी असं मग करताना लाज नाही वाटली तुझ्या भावाला, मग तुला माफी मागताना लाज कसली? मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते नाही नाही जी मेरा मतलब है मैं तयार हूँ माफी मागायला आणि अशी माफी मागायला मी तयार हूँ असं इथे ती स्वीटी सांगते. मग चल मग बाहेर असं म्हणते सीमा. तर आता सीमा, समीर आणि स्वीटी अशी चाललेली आहेत. सीमाला समीर म्हणतोय की हे सगळं करायची काही गरज नाही आहे, थांबवतोय, पण स्वीटी त्याला परत घेऊन इथे जाते आणि दोघं तिघं जण आता उंबऱ्याच्या बाहेर पाय टाकणार तोपर्यंत इथे आई त्यांना थांबवतायत. थांबा, कुणीही घराबाहेर जायची काहीही गरज नाही असं आता आईंनी सांगितलं. आता आईंचा निर्णय काय आहे बघूया. आईने थांबा म्हणून सांगितल्यानंतर सीमा कशी बघते बघा आईंकडे. आणि मग त्याच्यानंतर आई आता हळूहळू चालत पुढे येत आहेत सीमाजवळ आणि आता सीमाला काय सांगतात बघूया आई. तर आई पुढे असं म्हणतायत की कुणीही बाहेर जाऊन माफी मागायची नाहीये, स्वीटी तू बाहेर जायचं नाहीयेस. तर स्वीटी बघत राहते आणि मग सीमाकडे त्या म्हणतात सीमा हे बघ, भर रस्त्यात सगळ्यांसमोर तिने माफी मुळीच मागायची नाही असं आता आई सीमाला सांगतायत. आणि सीमा म्हणते का आई, असं आता सीमा आईंशी बोलते बरं का. म्हणजे या काल आल्या मुलाच्या भावाने आपल्या घरात घुसून आपल्या नवऱ्याचा म्हणजे माझ्या नवऱ्याचा अपमान केला, तुमच्या सख्ख्या मोठ्या मुलाचा अपमान केला, त्याचं काय, असं इथे आईला सीमा विचारते परत. मग आई म्हणते जे काही घडलंय ते सगळ्यांनी पाहिलंय सीमा, मग चूक या दोघांनी केली आहे, तो भाऊ या दोघांच्या मागे या घरापर्यंत येऊन पोचलाय आणि शिक्षा मात्र माझ्या नवऱ्याला, असं का, हा कुठला न्याय? मग आई पण म्हणतात दुसऱ्याने केलेल्या चुकीची शिक्षा दुसऱ्यालाच देणं, म्हणजे एकाने केलेल्या चुकीची शिक्षा दुसऱ्याला देणं, हा कुठला न्याय आहे सीमा, असं म्हणून आई इथे विचारतात. स्वीटी माफी मागायला तयार आहे, तिने समीरची माफी मागावी, समीरने तिला माफ करावं, बस. मग आई असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते हेही आता तुम्हीच ठरवणार? मग आई म्हणतात की हो मीच ठरवणार. मग आता पुढे बघूया काय घडते, कारण आई म्हणतात मी तुला आधीच समजावून सांगितले सीमा, घरातल्या गोष्टी बाहेर जायची या घरची पद्धत नाहीये, घरातल्या गोष्टी ज्या काही आहेत त्या घरातच राहू देत. एक गोष्ट लक्षात ठेव, स्वीटी सुद्धा आता स्वीटी मकरंद किल्लेदार आहे. मग असं म्हटल्यानंतर ती सुद्धा या घरची सून आहे असं म्हणून आई सांगतात आणि ती सुद्धा तिचा सुद्धा या मान घरात राखला गेला पाहिजे असं आता आईने सांगितले. आणि आता सीमा पुढे काय म्हणते बघूया. तर सीमा म्हणते की मी नाही मानत हिला किल्लेदारांची सून असं म्हणते. आणि मग आई म्हणतात सीमा, मग आता स्वीटीला धक्का बसतोय. मग सीमा म्हणते आई ते म्हणतात ना यांनी लग्न केलंय, पण आपल्याकडे पुरावा काय आहे ह्याच्याकडे त्यांचं लग्न झालं या गोष्टीसाठी? हे असं मंगळसूत्र कुणीही घालतं, म्हणजे बाजारात कुठेही मिळते मंगळसूत्र, कुणीही घालेल. आणि मॅरेज सर्टिफिकेटचं म्हणाल तर बाजारात आज 100 ठिकाणी असे मॅरेज सर्टिफिकेट तयार कुणीही करून देतं, कुणीही छापून देईल हे मॅरेज सर्टिफिकेट, पुरावा काय आहे? तर असं म्हटल्यानंतर स्वीटी म्हणते नाही भाभी, हमने खरंच शादी की आहे. मग सीमा म्हणते माझं आणि समीरचं लग्न शेकडो लोकांच्या साक्षीनं झालं होतं, तसं तुमचं काही झालंय का? तुमच्यासाठी कोणी साक्षीदार आहे का? कोणी पाहिलंय का तुमचं लग्न होताना कोणी? असं इथे सीमा विचारते स्वीटीला. आणि आता समीरसुद्धा बघत राहिलाय बरं का, कारण सीमा इथे साक्षीदार कोण आहे का असं डायरेक्ट विचारते. आणि मग म्हणते इथे की आणि आई की जे ती जर ती या घरची सून असेल ना तर तिने मोठ्या दिराचा मान राखायला नको का, असं आता आईला परत उलटा प्रश्न विचारते बरं का. मग आई म्हणतात की हो तिने राखायला पाहिजे मान, पण लगेच आई म्हणतात पण हिने जर का मी सांगते तशी समीरची माफी नाही मागितली तर मात्र मी हिला या घरची सून मानणार नाही, कधीच मानणार नाही, असं आता इथे सीमानं निर्णय आपला सांगितलाय बरं का. समीर असं हाताशी होऊन बघतोय सीमाकडे आणि आता स्वीटी पण बघतेय आता पुढे काय काय होणार, स्वीटी माफी मागेल का? तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आता इथे सीमा चिडून निघून गेली आहे, आई समीरकडे बघतायत, समीर पण तिच्या पाठनं इथे आईकडे जातोय. आणि आता पुढे काय काय होणार, समीर सीमाला समजावणार का, काय काय होणार बघूया आपण. तर आता मजा मजा आहे बरं का, कारण आई इथे स्वीटीकडे बघत उभ्या राहिलेल्या आहेत. तर आता मकरंद आता इथे फोनवर बोलतोय की आता सध्याची परिस्थिती जी काही आहे ती हँडल झालेली आहे, मी काही लागलं तर तुला कळवतो असं म्हणतो. तोपर्यंत स्वीटी येते त्याच्याजवळ, इथे मकरंदला हाक मारते आणि रडत रडत ना एकदम त्याला अशी मिठी मारते आणि मग अशी खूप रडते, ती इमोशनल झाली आहे. मग स्वीटी, ए अगं काय झालं असं इथे ती विचारते, तो विचारतोय तू नको टेन्शन घेऊ स्वीटू, जे काही घडलं ना ते खरंच म्हणजे एक बात बताव, हे बघ तुम्हारे भाई और एक्स काय कर सकते, म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळा अजून तो काय करणार होता असं ते इथे विचारते. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो की माझा मित्र आहे, पोलीस इन्स्पेक्टर आहे, त्याच्याला मी सगळं सांगितलं जे काही घडलंय ते मी बोललोय. मग वो बात नाही आहे मकरंद असं आता इथे स्वीटी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इकडे सीमाला समीर म्हणतो तो एक माणूस येऊन या घराची वाट लावली, तू इतकं कशाला मनाला लावून घेतोयस. मग त्याच्यानंतर इथे समीरला ती म्हणते अगं तू नवरा आहेस माझा. मग ती म्हणते ते मान्य आहे मला, पण ह्या सगळ्यामध्ये स्वीटीला सगळ्यांसमोर माफी मागायला लावायची हे जरा अति होत नाहीये का, तुला माझं नेहमी माझं चुकीचं का वाटतं असं म्हणून इथे काही झालं तरी चूक सीमाची आणि अख्खं जग बरोबर असं म्हणून इथे सीमा चिडून बसले. तुला ना मकरंदच्या भानगडीत पडायची गरजच नव्हती, पण नाही त्याच्या आधी तू पुढे इथे मोठा भाऊ म्हणे असं म्हणून ती इथे सीमा बोलते. मग त्याच्यानंतर इकडे आई बाबा पण त्याच गोष्टीवर बोलतायत बरं का. बाबा इथे आईला म्हणतायत की आता तू म्हणजे आपण त्या घरात मोठे आहोत, आपण या घरातले मोठे आहोत हे मान्य आहे शुभा. मग आई म्हणतात हो मग काय चूक आहे काय बरोबर आहे नको का सांगायला त्यांना. पण बाबा म्हणतात अगं पण काय बदलला आहे आता. मग आई म्हणतात काय बदलला असेल पण चूक आणि बरोबरची व्याख्या तर नाही ना बदललेली इथे, असं आता आई सांगतायत. तर इथे स्वीटी मकरंदशी बोलते आणि मकरंद पण म्हणतोय की इथे क्या गलत है उसमें. मग म्हणजे स्वीटी म्हणत असते काय गलत बात आहे. मग ती म्हणते दादाला काय गरज होती असं मकरंद म्हणतोय, मी होतो ना घरात, दादाला काय गरज होती पुढे बोलायची. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते असं नाही मकरंद, तुम तक वहाँ नहीं थे, तुम जब कोई हो रहा था, तुम्हें पता है ना मकरंद कि भैया कितने सनके दिमाग के हैं, तुमने नहीं देखा वो बाबा से किस तरह से बात कर रहे थे, दादा को गुस्सा आएगा नहीं असं इथे स्वीटी सांगते मकरंदला. आणि मग त्याच्यानंतर इथे म्हणतो हा सही आहे लेकिन स्वीटी मी येतच होतो ना बाहेर असं इथे मकरंद सांगतोय. मुझे तुम्हारी चिंता है असं तो म्हणतो पुढे. मग त्याच्यानंतर इकडे सीमा म्हणते तुला नसेल स्वतःची काळजी पण मला आहे ना मोठा मोठा म्हणून तू दरवेळी पुढे जातोस, मग तसा तुला मान नको का मिळायला या घरामध्ये. हे बघ समीर, माझ्या डोळ्यासमोर तुझा अपमान मी सहन करणार नाही आणि का करायचा असं इथे ती विचारते. आणि समीर म्हणतो तुझं सगळंच चुकतंय असं इथे मला म्हणायचं नाही आहे, पण ही जी तू अपेक्षा करतेस ना ती अपेक्षा इथे चुकीची आहे, ती अवाजवी आहे. आणि मग त्याच्यानंतर आई बाबा पण तेच बोलतायत. आई म्हणतात काहीही झालं तरी आपण मोठे आहोत, या घरातले आई बाबा आहोत. पण बाबा म्हणतात हे बघ पण मुलं आता मोठे झाले आहेत ना, आता त्यांच्या प्रत्येक गोष्टीत आपण मध्ये नाक खुपसणं हे बरोबर आहे का सांग, असं इथे आईला बाबा समजवतात. पण आई म्हणतात पण समोर घडते ते जे काही घडते ते चुकीचं आहे, हे कळत असताना सुद्धा आपण इथे गप्प बसायचं का? तर इथे स्वीटीला मकरंद विचारतोय तर आता मी काय करायचंय तू सांग. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते की मुझे लगता है मैं ना मुझे लगता है कि मैं दादा से माफ़ी मांगनी पड़े मुझे चाहिए. मग तू सुद्धा दादा से एक बार बात कर नो, कुछ बातें ऐसी होती है जो समय पर ना करे तो बहुत पछतावा हो जाता है और खामखा बड़ी हो जाती है, इसीलिए तुम बात करो, असं इथे स्वीटी सांगते. इन बातों में नो कॉम्प्रोमाइज. आणि मग आता मकरंदला हे सांगितल्यानंतर सीमा पण तेच म्हणते, हे बघ मला पटो म्हणजे तुला पटो वा न पटो, स्वीटीला तुझी माफी मागावीच लागेल आणि यामध्ये नो कॉम्प्रोमाइज. असं आता तिघं जण एकच शब्द वेगवेगळ्या पद्धतीने इथे बोलतायत बरं का. स्वीटी मकरंद नो कॉम्प्रोमाइज म्हणून सांगतायत, परत सीमा समीरला नो कॉम्प्रोमाइज म्हणून सांगतायत, तर आई सुद्धा तेच सांगतायत नो कॉम्प्रोमाइज. हे काय म्हणतायत बाबा म्हणतात शुभा या सगळ्यामध्ये या घराचं वातावरण कसं झालंय बघतेस ना तू. तर आई म्हणते घराच्या शांततेसाठी मी इथेच कायम स्वतः कमीपणा घेत झालाय, पण इथे प्रश्न माझ्या तत्वांचा आहे, आपल्या घरातल्या खाजगी गोष्टी अशा बाहेर चव्हाट्यावर येऊ नयेत असं मला वाटतंय आणि त्यामुळे या बाबतीत जे काही असेल ते नो कॉम्प्रोमाइज, मी ऐकणार नाही असं आता आईने सांगितलंय. तर बाबा असे उदास मनाने इथे बाहेर झोपाळ्याजवळ येऊन उभे राहिलेत. समीर सुद्धा तिकडनं येऊन असा उभा राहिलाय बरं का झोपाळ्याजवळ इथे. आणि या दोघांच्या गोष्टींना तेच चाललेत बरं का. या दोन्ही बायकांचं अवघड आहे, काय करायचं असं चाललेलं आहे या दोघांचं बोलणं. तर शुभा ऐकतच नाहीये, काय करायचं? तर समीर म्हणतोय सीमा ऐकतच नाहीये, काय करायचं, असं दोघांचं इथे बोलणं चाललंय. तिकडे स्वीटू जे झाडाला पाणी वगैरे घालतेय. मग समीर विचारतो काय झालं बाबा? मग त्याच्यानंतर स्वीटी सुद्धा मागे येऊन उभी राहिली बरं का. तर बाबांना सांगतो तर प्रश्न तत्वांचा आहे असं म्हणते. मग सीमाचं पण तेच चाललंय, ऐकतच नाही असं दोघं जण बोलतायत. मग बाबा म्हणतात असं करून कसं चालेल, तिला जरा समजा. मग समीर म्हणतो तुम्ही समजा आईला. आणि मग त्याच्यानंतर दोघं पण इथे गप्पा बसलीत बरं का. काय करायचं या बायकांच्या भानगडींना, म्हणजे ऐकायलाच तयार नाही आहेत या बायका, म्हणजे ना काहीतरी करायला पाहिजे या दोघींचं असं म्हणून ते चालले, पण काय करणार असं चाललंय. तोपर्यंत ते स्वीटू हाक मारते बाबा मला हेल्प कर ना. तर समीर म्हणतोय तुला हेल्प, सध्या मला हेल्पची गरज आहे असं म्हणतोय, आणि मग मलाच कुणीतरी हेल्प करायला पाहिजे. मग म्हणतोय अरे काय. मग त्याच्यानंतर तो स्वीटीकडे बघतो आणि स्वीटीला सांगतो जरा हेल्प करशील का, तर हा मैं कर लेती हूँ असं म्हणून सांगते. मग स्वीटी येते इथे आणि दोघांना इथे मदत म्हणजे इथे स्वीटूला मदत करते बरं का झाडाला पाणी वगैरे घालायला. मग समीर म्हणतो स्वीटी मदत करेल हा तुला असं म्हणून सांगते. आणि मग आता बघूया स्वीटी आलेली आहे इथे ची मदत करायला, सानूची मदत करायला. तर बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. आणि मग ते दादा आणि विधाते येतील आणि त्या दोघांना पण आता लग्नाचं काय ते सांगावं लागेल असं इथे बोलणं चालू आहे. म्हणजे मकरंदच्या लग्नाचं सांगावं लागेल आता असं चालू आहे यांचं बोलणं. तर कुछ करना होगा असं आता स्वीटी म्हणते इथे, पण कैसे क्या करणार आहे? तर सानू म्हणते अगं माती घाल ना झाडाला. तर इथे सानूला सांगते, मग सानू इथे सांगितल्यानंतर स्वीटी इथे माती घालते, पण इथे विचार करते की काहीतरी करायला पाहिजे आणि काय करायचं असं इथे तिची चर्चा चालू आहे, मनात विचार चालू आहे तिच्या. तर समीर आलाय, त्याच्या पाठीमागून इथे ते नाना म्हणजे बाबांचे मित्र आलेत, नाना आणि विधाते. मग आई म्हणतात चहा होतोच आहे, झालाच आहे, मी आणते. मग ते म्हणतात की चालू दे, तुमचं जे काही काम चाललंय ते चालू दे, आम्ही बसतो. आणि मग त्याच्यानंतर बाबा पण इथे बाबांना पण हाक मारतात, अरे या या बसा, आलात तुम्ही. तर समीरला बाबा इथे बसायला सांगतात, बाबा स्वतः उभे राहतात, बस रे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात अरे बरेच दिवस झाले दिसला नाहीस कुठे तू, आणि वॉकला येणार होतास तू, रोज वॉकला येणार होतास असं सांगणार होतास असं रिटायर झाल्यापासून. आणि येणार आहे मी, पण काय झालं 2 दिवस जरा आळस केला आणि मग त्याच्यानंतर उद्यापासून येईन मी असं बाबा इथे सांगतायत. पण ते तो उद्या जो काही आहे तो लवकर उजाडो असं इथे ते मित्र सांगतायत बाबांना. तर सगळे इथे हसायचं वातावरण चालू आहे बरं का. आणि मग त्याच्यानंतर ते जाऊ दे, मी काय म्हणतो ऐकलं ते खरं आहे का, म्हणजे समीर म्हणाला म्हणून असं मी म्हणजे विचारतो, खरंच मकरंदने लग्न केलंय म्हणे असं ते विचारतात. मकरंदने लग्न खरंच केलंय का असं विचारतात ते मित्र. आणि आता टेन्शन आलं का 2 मिनटं बाकीच्यांना, म्हणजे तसं कसं उत्तर द्यायचं. मग बाबा म्हणतात की हो हो, जरा घाई गडबडीतच करावं लागलं लग्न. आणि मग त्याच्यानंतर वातावरण जरासं टेन्स होतं, मग लग्न झालंच ते राहू दे, पण पार्टी मात्र द्यायला पाहिजे असं आता ते म्हणतात. आणि मग वातावरण एकदम चेंज होतं बरं का. बाबा पण म्हणतात अरे देऊ की देऊ, आज या की संध्याकाळी, आज 31 डिसेंबर आहे. आणि मग ते म्हणतात 31 डिसेंबर, अहो तेच तर म्हणतोय, म्हणजे तू पण ये रे, त्या निमित्तानं जरा सरत्या वर्षाला निरोप देऊ, एकत्र भेटू, सरत्या वर्षाला निरोप, वर्षाचं स्वागत करूया. पण म्हणतात नाही नाही मला आज बहिणीकडे जायचं असं ते म्हणतात. आणि आजच चाललायस, बरं ठीक आहे, पण पार्टी काय होतच राहील, पण आधी नवीन सुनेला भेटव तरी, कशी आहे दाखव नवीन सून यशवंता असं म्हणतात. तो पण आता स्वीटी स्वीटी असं म्हणून यशवंत म्हणजेच बाबा इथे हाक मारतात, जरा बरा बाहेर ये असं म्हणून सांगितलं जातंय. आणि मग जी बाबा आई असं म्हणत स्वीटी येते आणि येताना चहाचा ट्रेस घेऊन येते. मग आई पण खुश होतात इथे, बघा चहाचा ट्रेस घेऊन आली आहे वगैरे असं सगळं सांगितलं जातं इथे. तर सगळे खुश झाले तिला बघून. आणि तोपर्यंत इथे आता स्वीटी ना 2 मिनिट 1 मिनिट मी आई असं म्हणते आणि ते सानूजवळ जाते आणि ते काय करते हे बघायला सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातंय बरं का.
आणि मग स्वीटी सानूजवळ जाते आणि म्हणते, अरे वा किती छान, किती छान रेनबो बनाय, मम्मा को दिखाया, कोई बात नहीं, आप मम्मा को यहाँ लेकर आओ असं. आता ती सांगते चलो जाओ. आणि मग आता ती चहा घेऊन पुढे येते, तर सानू इकडे आईला म्हणजे सीमाला बोलवायला जाते. तर सीमा सांगते की नाही बाळा, मी आता कुठे येणार नाही, मी आता वॉकला चालली आहे. तर तरीसुद्धा चल ना रेनबो बघायला चल असं तर सांगते. रेनबो आता कुठला असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर परत इथे सीमाला ओढूनच नेते आणि मग सीमासुद्धा इथे बाहेरून उभी राहते. तोपर्यंत स्वीटी इथे चहाचा ट्रे घेऊन पुढे येते आणि सगळ्यांना इथे चहा देते, म्हणजे त्यांच्या मित्रांना देते, त्या दोघांना नाना आणि विदा त्यांना देते, बाबांना देते आणि समीरला देत असते. तेवढ्यात स्वीटी नेमकं काय करते बघूया. हा, सीमा बाहेर येऊन उभी राहिली आहे, स्वीटी इथे चहा देणार असते, तेवढ्यात ना स्वीटी इथे चहाचा कप जो काही आहे तो समीरला देताना ना तिच्या हातातून असा इथे पडतो आणि तो चहा सगळा ना इकडे समीरच्या पायावर सांडतो. अरे वा, आज न बघता चहा सून आज हुशार दिसते असं इकडे चालू आहे बरं का, चहा नाही पार्टी पाहिजेच असं सगळं इथे बोलणं चालू आहे त्यांचं. आणि समीरला चहा देताना जो काही चहा सांडलाय तो तिनं मुद्दामूनच सांडलाय बरं का, कारण का ते आपल्याला माहिती आहे, कारण स्वीटीला इकडे माफी मागायची आहे, त्यामुळे आता ती चहा देते आणि चहा सांडते, सॉरी सॉरी असं म्हणते आणि इथे खाली वागते बरं का ती. आणि मग डायरेक्ट इथं पाय धरते त्याचा. आई पण तिकडनं बघतायत तिचं नेमकं काय काय चाललंय ते. आणि स्वीटी समीरचे असे पाय पुसते टिश्यू पेपरनं वगैरे आणि मग ती चहा पाय धरते ती समीरचा आणि म्हणते की दादा जे काही झालं, जो कुछ भी हो गया उसके लिए सॉरी, म्हणजे या चहासाठीच नाही पण जे काही घडलं त्याच्यासाठी खरंच सॉरी असं ती म्हणते. चहा सांडल्यावर तिथे जे भाजलेलं बघून सीमा पण आता भाजले म्हणून ओरडणार, तेवढ्यात ती इकडे स्वीटीकडे बघते आणि स्वीटी त्याचे खरंच इथे पाय वगैरे असे धरते, मग पाय धरून माफी मागते, हात धरून अशी छान माफी मागते त्याची. आणि जे काही घरामध्ये झालं माझ्यामुळे दादामुळे जे काही झालं तर त्याच्यासाठी मी तुमची खरंच माफी मागते असं आता तिनं सांगितले. आणि तिनं जे काही केलं चहा द्यायच्या निमित्ताने असो किंवा त्याच्यामुळे माफी तर तिने मागितली, त्यामुळे इथं सीमा पण इथे खुश झाले, आई पण बघायला लागल्या तिच्याकडे, सगळे उभे राहिलेत. 2 मिनटं टेन्शन आलंय सगळ्यांना, पण स्वीटी इथे छान पद्धतीने हे सगळं सावरून घेते. बस मैं आपको म्हणजे माफी मागते. तसं मी म्हणतो आता काय करतेस तू, तर तरीसुद्धा ती म्हणते नाही मला माफ करा, माझ्या दादामुळे बाईमुळे जे काही झालं त्याच्यासाठी मी तुमची ते माफी मागते, तुम्हाला जो काही त्रास झाला त्याच्याबद्दल मी तुमची क्षमा मागते असं आता तिनं सगळ्यांची ते सगळ्यांसमोर माफी मागितली. जे काही ते सीमाला हवं होतं ते तिने इथं तिचं म्हणणं पूर्ण केलेलं आहे आणि आई पण तिच्याकडे बघतायत बरं का. तर आता इथे स्वीटीनं माफी मागितल्यामुळे सीमा, बाबा, आई सगळे असे बघतात की ती जे काही करते त्याच्याकडे 2 मिनिटासाठी करत नाही, पण माफी मागितली आहे भैया की जसे जो काही त्रास होता त्याच्यासाठी सॉरी. आणि 2 मिनटं सगळे रिॲक्शन त्यांच्याकडेच बघत राहिलेत, हे काय चाललंय असं. आणि आई हळूच इकडे सीमाकडे पण बघतायत आणि सीमा आईंकडे बघते, मग बाबांकडे बघते, असं चाललंय. आणि मग इथे उद्याच्या भागात प्रेक्षकांनो आई ना स्वीटीचं कौतुक करतात आणि म्हणतात की म्हणजे अशा पद्धतीनं तिनं माफी मागितली की मी पण दुखावणार नाही, ती पण दुखावणार नाही, दोघांचाही तिनं इथे मान राखलेला आहे. पण आता थोड्या वेळाने आपण सगळ्यांनी एकत्र जमायचं आहे, तिथे मी सांगते तेवढंच सगळ्यांनी ते ऐकायचं आणि ते प्रत्येकाने माझं म्हणणं ऐकलंच पाहिजे असं आता इथे आईनी सांगितले. नेमकं काय सांगणार आहे उद्याच्या भागात आई हा विचार बाबा पण करतात. काय काय होणार जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.